असा नवरा कोणालाच भेटला नाही पाहिजे. याच्यामुळं माझ्या आयुष्याची तर वाट लागलीच. आज माझ्या दोन लेकरांची पण लेकरांचे खायचे दिवस आले आणि याने आम्हाला मेला घराच्या बाहेर काढतो आणि स्वतः मस्त मजा मारत हिंडतो. किती दिवस तू काय लय चांगला राहणार आहे का? लेकरांचा तळतळाट घेशील, कधी सुखी नाही राहणार. अजून तो आता हातपाय चांगले तर कर माझ्या, नंतर बघू ना. मला असं वाटतं जे माझं झालं ते माझ्या लेकरांचं नको आहे. आज मला आई नव्हती, सावत्र आई होती, मी लय वाईट दिवस भोगले. कधी लग्नाच्या आधी कधी सुखाचे दिवस पाहायला भेटले नाही. लग्न झालं त्याच्यात हा आई घाला दलिंदर माझ्या नशिबात कुठं होता काय माहिती. याच्यामुळं माझ्या आयुष्याची वाट लागली. एवढा आत्मा तळतळतो ना, हा कधीच सुखी राहणार नाही. त्याची आई चांगली बिचारी, आईचं नाव नाही, आईवरून आली शिवी. आता याची चुकीत आता आईचा काय दोष, हा त्याच्या आईला पण मारायला हे करतो. असं जातीचा आहे हा. याला स्वतःच्या आईची जाण नाही, दोन लेकरांचं नाही. याचा माज आहे तर मला असं वाटतं मी लय मजा करील, मी खाईल राहील, बायका पोरं नसले तर. अरे तू किती दिवस तुझी ही मजा? तो हात पाय मोडले ना एक ना एक दिवस समजेल मग तुला, बायका पोरांशिवाय कोण नसतं. आम्हाला घरातून काढून देतो ना, मस्त मजा करत हिंडतो. हातपाय तर ध्यानावर ठेवले नाही, मग हातसुद्धा मोडून टाकेले मेल्याने. काय करणार पण आता मला लेकरांसाठी तसंच काहीतरी काम करून मग पोरांचं पोट भरायसाठी. पोलिसांका जावं तर पोलीस काही उपयोगाचेच नाही. महिला आयोगात पण सगळं कंप्लीट करून बघितले, ते पण काहीच झालं नाही. हा फक्त म्हणतो मी चांगला राहील, मी सुधरेल, हा कधीच सुधरू शकत नाही. आणि याची मारायची पद्धत अशी ना, तोंडावरच बुक्क्या मारेल, नाकच दाबून धरील, तोंडाच दाबून धरील. हातसुद्धा याने मोडून टाकला, दातसुद्धा पाडला. आणि नाकावर बुक्की मारून मारून मला एका नाक एका साईडनं मला श्वाससुद्धा घेता येत नाही. आता काय कसे तरी दिवस ढकलायचे काम करते माझ्या लेकरांसाठी. माझ्या लेकरं मोठे होस तर देवाला म्हणते मला जगू दे, चांगलं राहू दे, मी मेले तर उद्या माझ्या पोरीचे तेच दिवस येतील. हा जोपर्यंत मला फोन करून शिव्या देत राहील ना तोपर्यंत मी याच्या नावाचे व्हिडिओ टाकतच राहील.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा आम्हाला.
त्याला म्हणा तुला काय करायचं कर.